कर्म घेती झोले तेथे कोणाचे ना चाले.
वा वा.
कर्मे कर्मेर व्याख्यानच, कर्मे कर्मेर गतीच.
आव. वा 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 वा.
आणि ओटे प्रिया
हा.
जसं हमारो रामधन काका आज एक वर्षे रांग बी आप ओटे ना सोळा दिंडी रव.
हा. हावनी.
आज वो मैं निमक तो आठच आवगी.
आव.
जारे वणा.
हावनी.
अन ओटे मेन खरोखर काही काही भाग्यरी वाते लागच.
हाव. हावनी.
तांडो बारकी असोच, कर्मचारी जादा आणि ओटे मेरा विचार करवाचा चल बिचल काय छे येती जर को विचार करवाचा असे तांडे माऊ वाटच.
हा. वाह. आहा. हावनी.
कोणी काही करता ओटे मेना हमारे ए रामदेव रामधन काकार
हाव. हा.
जे पुण्यतिथी म्हणजे आई पुण्यतिथी किदो कोण आणि पुण्यतिथी आई कते ती.
हाव. वाह. वा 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 वा.
ज्येष्ठ में या भगीरथ राजा रामेर अंगीर सातो राजा भगीरथ राजार बेटा दशरथ, दशरथ बेटा रोहिदास, रोहिदास रे बेटा राजपाल, राजपाल रे बेटा आज राजा, आज राजा रो बेटा दशरथ आणि दशरथ रे बेटा जो कोणी रामचंद्र प्रभू.
हा. हाव. शाबास. हा. वा वा वा. हाव.
असो सात गोटे में बरिया सातवो पीढ़ी माई जे में बरिया पुण्यतिथि गजाय रे जो हमारे सात भाई वेंताणी आज रामधन मामा हमारा प्रहलाद साहेब जमादार हमारा बोरी पोलीस स्टेशन.
हा. वा. हाव. हा. वा वा.
आणि विचार करवाचं मन एक कळचं की आत्रास हुशार आणि शिक्षण माध्यम आहे रे माध्यम आणि भजने रात्री गोडीच हा एक समजा समाजेर भूषणच.
हा. वा. हाव. हावनी.
आता बोलतो होय मार कार्यक्रम सुरुवात करू छु.
हा.
सद्गुरु सेवालाल महाराज की,
जय.
ज्वालामुखी जगदंबा देवी की, मान तपस्वी राम राम महाराज की, गुरुश्वर सिंह भगवान
जय. जय. की जय.
सगुण मावे लिए राय तोड़े सेवा लालेरी विराट मावे लिए राय तोड़े याडी आरती हमारी मर्जी तारी
हो रहे.
हे विराट मावे सेवा हो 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 हे याडी हमारे सेवालाल महाराज जन्मी जर न लाई थी आज आई थाळी नगरा काही वाजे वाढ आणि तू जर विचार करे वाच दादा नरसिंह जर वजाळे म्हणून लावे तो तो हमारे सेवालाल महाराज नाम काही गाजे वाढ कोणी काही उज हमारो गंज उज हमारो सेवालाल छ करता सेवालाल महाराज धावते वेगे माई कार्यक्रम काढेल छ खरं सेवालाल महाराज वंदन करावं दान सेवालाल बाबाला
हाव. काही वाजे वाळते. हा. काही कडे वाते. हव. हा. वा वा वा. हा.
बाया फुटा पडगी घरे
तारे मा
लक्ष्मी दारो
तारे मा
सारी भेद भरा गोतारे मारे मा भाया जो नगारा रे
ओ रे मा
ए सेवालाल
बाबाला रे हिराला
बाया फुटा पडगी घरे
तारे मा
लक्ष्मी दारो
तारे मा
सारी भेद भरा गोतारे मारे मा भाया जो नगारा रे
ओ रे मा
ए रोकोनी न्याय नरी कोणी नीती.
बोल बोल
ए खरे धर मेरी भाया मेरी फजिती बापू वेगी फजिती वेगे आओ सेवाला
बोल बोल देवाला रे बाबाला
बाया फुटा पडागी घरे
घरे दारे मा
लक्ष्मी दारो
हिंडरा दारे मा
सारी भेदा भरा गोतारे
सारी भेदा भरा गो दारे मारे मा बाया दोरा नगारा रे गो रे मा
आओ आज मी सेवालाल आवच पण ओटे मेन सेवालाल महाराज केन झाले गो.
आबा हा
भजन की बानी बोलना नहीं, सच को बोले छाटना नहीं, कसाब को गया बेचना नहीं, औरत को बाजार भेजना नहीं.
वा वा आवा हा भेजना नाही.
पण हमारे हाटेवर सवी कोणी काही करताय सेवालाल महाराज कोटे मेरा आपण के दिने अरे आपण एकी याडी सा पण सेवालाल महाराज आठ याडी रो सा कोणी काही कोणशी आठ याडी रो
येनी येनी महाराज तम कच्च ते मिलावतो हवा काय रे हवा वाठी आडी रो हा कोणती याडी श्री महाराज
साती देवी आई आणि ओटे मेरा विचार करा आठवी धर्मणी याडी करताय ओटे मेरिया साती आपण पाळणं हलायला कोई कोणी आहे शेजारी पाजारी कोणी आहे पण सेवालाल महाराज झोकलो झलको दे ना ओटे मेरा साती देवी आई रे साती देवी करताय ओटे मेरा खरोखर के दिने साती देवी दारो पालळो हलाई
हा हाव नी हा कोणी कोणी र हा आई आई हा बोल बोल देवी ओ साती देवी तारो साती देवी तारो पालालो हलाई हलाई सेवी ओ साती देवी तारो. राजा
ए साती देवी तारो पालळो हलाई हलाई सेवी आओ साती देवी तारो
बोल बोल
साती देवी तारो पालळो हलाई हलाई सेविया साती देवी तारो.
साती देवी तारो पालाळो हलाई हलाई सेवियो साती देवी तारो साती देवी तारो पालाळो हलाई हलाई सेवियो साती देवी तारो.
हे लिंब चांदळे रो पालाळू घडाई रे.
वा वा
हे लिंब चांदळे रो पालाळू घडाई रे.
ए लिमा चांदणे रो पालाळो घडाई रा लिमा चांदणे रो पालाळो घडाई रा
होणारे सामेरी दोर
लगाई सेवियो साती देवी तारो साती देवी तारो पालाळो हलाई हलाई सेवियो साती देवी तारो.
हो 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 हो. अशी साती देवी आणि सेवालाल महाराज झलको दिनी रे.
हाव.
जना सेवालाल महाराज वजाळे मायो.
आयो आयो.
कदा हे भजने पर्या हमारा कनेती प्रेम देवाळो बाबूलाल गुजी रेवाळो हाता तांडा एरसामती एकशे एक रुपया बहुमान आवच.
हा.
ओरे सातोसात साहेबराव नायक आणि अतिरो सरपंच एरसामती सुद्धा एकावन्न रुपया बहुमान आहे. धन्यवाद. हा हे भजने पर्या प्रेमदास रोहिदास राठोड एकावन्न रुपया. हा सेवंता प्रेमदास राठोड एकवीस रुपया. रोहिदास महाराज एकवीस रुपया. कल्पना सुनील राठोड बोडी एरसामती एकावन्न रुपया. संगीता रामधन राठोड हा मोठ बोडी मुलगी एरसामती एकवीस रुपया. सविता रामधन राठोड आई ननकी ननकी छोरी एरसामती एकवीस रुपया आणि अंबिका विठ्ठल राठोड एरसामती ग्यारा रुपया. धन्यवाद. करता सेवालाल महाराज ओटे पर्या खरोखर गणा वजाळे माव गोरे.
हव. हा हा.
करतानी संत कितने कोण्या जन्मांचे हे पुण्य आई तुझ्या रूपाने भेटिले माझे अंधाराचे घर त्या प्रकाशात नाहले.
काही वा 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 वा. शाबास. हा.
तेच वसुलनी पाहिले एक थेंबही आठेना आई तुझे उपकार फिटेना.
वा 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 वा. आई तुझा उपकार, बाबा तुझा उपकार फिटेना फिटेनी फिटेनी.
याडी बापेर उपकार फिटे वाशी कारण धावते कडवाम का मत भूलो रे मत भूलो रे वानुरो उपकार
हव. याडी बाबे बिना तेनी आधार मत भूलो रे मत भूलो रे मत भूलो रे बुंदुरो उपकार. याडी
याडी बाबे बिना छेनी
रे.
ए नव मीना नवदाना पेटे वगाई.
ए बोल बोल बोल.
ये नव नाडी रो दोन दूध पराई भला पाना पराई का माया माई वेरो बेजार.
याडी बापे बिना ते आधार, मत भूलो रे, मत भूलो रे, मत भूलो रे उंदुरो उपकार. याडी बापे बिना ते आधार रे.
ओ ये भजने प्रिया सुहास प्रल्हाद राठोड साहेबेर बेटा, हमारे जमादार साहेबेर बेटा है, समती एकावन्न रुपया बहुमान आहे, धन्यवाद.
बोला. वा वा हा.
जरा ओटे मिना नऊ मिना नऊ दन याडी पेटी माहेर काढत रे आणि बाप ओटे में प्रिया अरे साल घालो मिना घालो बनेल मळी कोणी बापेन भलेन हातरा काबाड कष्ट करताना विचार करत देखो हमारा आज या घरे माई कतरा दी तीन पोलीस साहेब कसं आणि काहीतरी आजी नोकरींच कोणी काही जरा संत के दिने कुळी कन्या पुत्र होते का स्वास्तिक याचा हरिक वाटे देवा मज वाटे त्याची आलिंगन द्यावे कदा न सोडावे चरण तया.
हा. रेकाडी रेकाडी. हव. हा हा. कोणी रा. हा. हावनी. हा. हा बकळच. हा. हावनी. हा. हा.
हाई खास विचार करे वाच की ज्येष्ठ मे प्रिया कुरुक्षेत्रे प्रिया अकरा अक्षयवनी पांडवेर आणि सात अक्षयवनी हा सात अक्षयवनी पांडवेर अकरा अक्षयवनी कौरवेर म्हणतो वाटच सात अक्षयवनी रे साती भाईच कोणी काही करताय होटे मेरा खरोखर असो याडी बाई उपकार फिटेवाळ छे करताय के रे हे साल घालो मीना घालो घणो कीधो कष्ट रे
शाबास. हावनी. हा. हाव. हावनी. हा. वा वा वा. हावनी. हाव. हा. हा. बोल बोल.
हे मारो बेटा शाळा माई आवजाये फर्स्ट रे आवजाये फर्स्ट घणो वेलारो मांडो रे संसार.
ये बोल बोल. याडी बापे बिना ते आधार, मत भूलो रे, मत भूलो रे, मत भूलो रे उंदुरो उपकार. याडी बापे बिना ते आधार रे.
आओ जरा संत केदिने काळांच्या उडी पडेल बा जेव्हा सोडविना कोणी माहे बाप कोई सडाई नी रे चेष्ट में राया अभिमन्यू चक्रे माई फसगो जय दत्तांतळी लात मारेस बेटा विचार करे यार खुर्दे मान कस अर्जुन ना हे बा हे बा कृष्ण कन्हैया तारो स्वार्थीच कृष्ण कन्हैया तारो स्वार्थीच रे फक्त तीन घंटा आयुष्य मंद.
हा. वा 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 वा. आहा. हव. हा. हा. हावनी. हाव. हा. हव. सच. हा.
अर्जुन राखी माई आसू आओगे द्रौपदी सामू आंगळी कीधो द्रौपदी सुद्धा ओटे मेरा काही चालो कोणी शेवटी भरमा भगवान आहे ना.
आहे. हा. कोणी रा. हा.
अरे विचार करे वाच आयुष्य देतो आहे कोणी आकी माई धारे चालगी रे जो ये विचार करे वाच आज पुण्यतिथी करणो म्हणजे घणो महान पुण्यच करता ये भजने पर्या हमारो सुदाम रामधन राठोड हाई मधुव बेटा एरसामते एकावन्न रुपया झिलकरी जोडीना आईच करता धन्यवाद.
हा हा. हव. हावनी. हा. सच.
करता मारे एक भजने माई मारो कार्यक्रम समाप्त करे वाचू धावते वेगे माई क्रम भजन कच हे देसा बादा लागो वेसा बादा लागो बदलेली
वा वा. हा. काय र. बदले जो हमारे
ए जोडा सिडे वाळ सुखी वेगे मार करा सदरिया.
ए मार गोर हमारा.
ए देश बदल गो वेश बदल गो.
बदले दिशो हमारा. ए घोडा चिडे वाळ सुकी रे गे मार करा सदरिया गोर हमारा.
ए अकरा सेवो एकोणपन्नास माया.
बोल बोल बोल.
ए पृथ्वीराज आयो जन्मेना. ए युद्ध लढा गो देश बदल गो.
देश बदला गो बदले दिशो हमारा. ए घोडा चिडे वाळ सुकी रे गे मार करा सदरिया गोर हमारा.
हो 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 खरे विचार करवाचा तेहतीस कोटी देव आपले सातबारांचं हो कोणी काही तेहतीस कोटी देव भजो पण वटे मेरे कच ज्या कुळी जन्मे घ्यावे त्या कुळाचा उद्धार करावे.
हावनी बकळच. हा काय रे उधार करावे.
कोणी काही चला वटे बरिया अकराशे एकोणपन्नास ओटे मेन पृथ्वीराज जन्मे नाव गो.
हा काही आयो आयो.
अकराशे अडुसष्ट पेलो युद्ध हुयो.
हा
सतरा वेळेस गोरमाटी समाजेर छोरा ओटे मेल रण जितो.
जितो. हा
पण अठरावे वेळेस मोहम्मद घेरी कन बलान दोय डोळा काढली दो.
हा काढो काढो.
बाकी बरी काळपट्टी बांधिलो.
हवा
शेवटी भानावर ढाडी शेजारेन र.
र र
अरे किंगरी माई के लागो सारे गिम के लागो.
केला गो. आव
नव पाऊल तीन गज भर बैठा है सुल्तान.
वाह
ऐसा तीर मारिये पृथ्वीराज चौहान घट मेले उसका प्राण.
वा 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 वा
तो ती नव हात घळमच तीन हात उचच धाड केशी मोहम्मद घेरीन पटके आलो.
उचच.
हाय बंजारा समाजेर छोरा बंजारा समाजेरो.
हा
ओरे बादे माई या पडगोर बादे काही हो.
हा काय र
ए पंधरा से वो चाळीस मा
ए बोल बोल बोल. ए
ए महाराणा बळदा आयो जल मेला. ए युद्ध करा गो देश बदल गो.
देश बदला गो बदले दिशो हमारा. ए घोडा चिडे वाळ सुकी रे गे मार करा सदरिया गोर हमारा.
हो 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 अकरा ओटे पंधराशे चाळीस माय महाराणा प्रताप जन्मे नाव गो.
आयो नी.
चौदा वर्ष हळदी घाटे बऱ्या जीवन जगाव राठोडेर छोरा.
हा वेगो वेगो.
भाई ती भाई रुटो वेगो साथ छोड दिनो घोडो मरगो.
आव मरो रे.
आणि ओटे महाराणा प्रताप मरजार बादे माई सोळा हजार सोजणी हे बंजारा समाजेरी बाई.
हा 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 येत्ती.
अरे ओटे मेन के लागो अग्नि माई उडी मारी पण मुसलमान दिली हात कोणी लागे दिली.
हा कोणी लागे दिली.
हाई एक श्रेष्ठ बंजारा समाज श्रेष्ठ बंजारा. ओरे बादे कोण जन्मे आयो. ए हा ए सोळा से वो आंची साले मैं
हा
ए लाखा बंजारा आयो जन्मेला.
बोल पठे.
ए राज कर गो देश बदल गो.
देश बदल गो बदले दिशो हमारा. ए घोडा सिडे वाळ सुकी रे गए तमार कना सदरिया गोर हमारा.
हो हो चला हो टेम्परिया सोळाशे ऐंशी माई लाखा बंजारा सात हजार घोडच अठार हजार घोडच सात हजार गाडीच पण पेगंबर बादशाह पेगंबर सारू खोटे मेरा ओला जो कोण लालची माई गड गमाणो पडो.
वावा हवा हा अच्छा हा
कारण कितने हवाला हमारा विश्वनाथ महाराज के दिनो राम रसिया तू दिलेरो बादशाह दिलेरो बादशाह एकच वेतो बंजारा समाज चोरा और नाम लाखा बंजारा लाखा.
हवनी हा हा वा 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 हा बजोर
अरे बादे माई अठराशे सत्तावन्न माई बंजारा समाज प्रिया काळा गो जना राजस्थान ती डायरेक्ट गोटे मेरा गुजरात आणू पडो गुजरात ती कर्नाटकेम जाणू पडो.
आयो आयो हा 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 हा
आणि ओरे बादे माई सतराशे एकोणचाळीस सेवालाल महाराज जन्मेन आयो अठराशे छे माई सेवालाल महाराज मूर्ती वेगी कोणी काय.
आयो हावनी हा हा
आणि ओरे बादे धावते वेगेम केरच ओरे बादे माई जर विचार करे वाच संघर्ष घडावी तो एक वसंतराव नाईक जन्मेन ना तो तो आज विचार करिए घराणे माई ओटे में नोकरी वाळ कोणी रेवाळ.
हा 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 कोणी र
एक जुलै एकोणीसशे तेरे न वसंतराव नाईक जन्मेन आयो एकोणीसशे सदतीस मॅट्रिक काढो एकोणीसशे एकोणचाळीस बारावी काढो एकोणीसशे एकेचाळीस प्रभात नामेरे वकिली करण वकालत लिधो एकोणीसशे बेचाळीस पंजाबराव देशमुख महसूल खातेर अभ्यास लिधो एकोणीसशे त्रेचाळीस अरे पुजदेरो नगर अध्यक्ष लेगो एकोणीसशे एकोणसाठ महसूल मंत्री बनो पाच डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट वसंतराव नाईक महाराष्ट्र मुख्यमंत्री बनो दुसरा शपथविधी बहात्तर लिधो कोणी काही.
आयो हा वाह लिदो हा लिदो हावनी हा बणो ये बणो हव हा हा
आणि वीस फेब्रुवारी एकोणीसशे एकोणऐंशी न वसंतराव नाईक कार्यभाग करण चले गो कार्यभाग करण
चाले गो
करता विचार करे वाद सासो बंजारा समाजेर रक्तच आणि बंजारा समाजेर हमारे विश्वनाथ महाराज चळवळी दिके लागो तो बंजारा समाज ध्यान रखाडे चाय.
केला गो हव
आता बोलतो मारो कार्य समाप्त करू छु कार्यक्रम.
हा
गोविंद गोविंद करन तो नये हाक मारू रे बाप
ए नेकिन बदी लढती रे ओ
झुटो मत बोल बदिये अंत काळ
अंत काळ खाजाओ
खरो खरो बोलने की माया
माया आडळ.
मारे सेवालालेरिया हो, हो, हो. जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल.